नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कार्तिकी एकादशी हिला प्रबोधिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. देव उठणी एकादशी या रीतीने सुद्धा ओळखली जाते ही एकादशी. तर या दिवशी विशेषतः भगवान श्री हरी विष्णू यांची आणि त्यांच्या विविध स्वरूपांची पूजा केली जाते. कारण या प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आपल्या चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. त्यानंतरच सर्व शुभ कार्यांना सुरुवात होते. चातुर्मास म्हणजे काय, तर जेव्हा देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू निद्रा अवस्थेत योग निद्रेत गेले होते तेव्हापासून चातुर्मास हा सुरू होतो, जिला आषाढी एकादशी म्हणतात, आणि तो चातुर्मास कार्तिकी एकादशीला पूर्ण होतो. तर या योग निद्रेतून श्री हरी विष्णू हे जागे होतात आणि सर्व शुभ कार्यांना सुरुवात होते, जसे की लग्न, गृहप्रवेश, मुंज, मुंडन, विविध शुभकार्य आपण करू शकतो. कार्तिकी एकादशीपासून सर्व शुभ कार्यांना सुरुवात होते. चातुर्मासात थांबलेले सर्व सर्व शुभ कार्य कार्तिकी एकादशीपासून सुरू होतात. कार्तिकी एकादशीचे उपवास केल्याने सर्व पापांचा नाश होतो, पुण्य वाढते आणि आपणास मोक्ष प्राप्त होतो आणि सर्व मनोकामना आणि इच्छा देखील पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. हे व्रत केल्याने आपल्याला अश्वमेध यज्ञाचं फळ प्राप्त होतं असे म्हटले जाते. दोन हजार पंचवीसमध्ये एकादशी कधी आहे हा आणि हे व्रत आपल्याला केव्हा करायचे आहे, तर यावर्षी कार्तिक मासातील शुक्ल पक्ष शनिवारी एकादशी एक नोव्हेंबर सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दोन नोव्हेंबर सकाळी रविवारी सात वाजून एकतीस मिनिटांनी पूर्ण होणार आहे. तर कॅलेंडरमध्ये आपण जर पाहिले तर एक नोव्हेंबर प्रबोधिनी स्मार्त एकादशी असे लिहिले आहे, तर दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भागवत एकादशी आहे. तर आपण व्रताचरण कधी करावे याबद्दल सगळ्यांनाच संभ्रम आहे आणि मनामध्ये शंका आहे. तर सर्वात पहिले आपण जाणून घेऊ की प्रबोधिनी स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी यामधील फरक काय आहे. तर फरक जो आहे तर स्मार्त एकादशी, प्रबोधिनी स्मार्त एकादशी म्हणजे नव्या तिथीने सूर्योदय पाहिला नाही तर त्याला स्मार्त एकादशी असे म्हटले जाते. म्हणजे की आज आपण एकादशी धरणार आहोत, पण सकाळी जेव्हा सूर्योदय झाला तेव्हा एकादशी ही तिथी नव्हती, दशमी होती आणि त्याच्या थोड्या वेळाने एकादशी सुरू झालेली आहे.
तर हिला आपण स्मार्त एकादशी असे म्हणतो. शैवपंथीय जे लोक आहेत ते स्मार्त तिथीचे पालन करतात, तर वैष्णव जे आहे हे भागवत तिथी पालन करतात. भागवत धर्म पाळणारे वारकरी बांधव त्यालाच भागवत एकादशी असे म्हणतात. वैष्णव उदय तिथी मानतात, तर स्मार्तवाले जिथून तिथी सुरू झाली आहे ती तिथी मानतात आणि हे व्रत करतात. प्रबोधिनी स्मार्त एकादशी जी आहे ती शैवपंथीय म्हणजेच की जे योग गुरु आहेत, साधू संत आहेत, मोठे महात्मा आहेत ते लोक हे व्रत करतात आणि आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जे आहेत ते दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन नोव्हेंबर रोजी हे व्रत करतील. कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्याला सर्वात आधी सकाळी उठून स्नान आदी करून आपण देवाची पूजा करून घराचा आपला उंबरठा जो आहे तो स्वच्छ पुसून घेऊन आपण त्याला हळदी कुंकूचं लेपन करू शकतो. त्यानंतर आपण स्वस्तिक काढून घेऊ, दरवाजावर आपण स्वस्तिक काढू शकतो. त्यानंतर आपण बाहेर दाराच्या बाहेर आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि आपल्या घराच्या बाहेर तुळशी असेल, तुळशी वृंदावन असेल तिथं पण आपल्याला तुळशीला प्रार्थना करायची आहे. तुळशीचे आपल्याला हात जोडून आणि मनोभावे पूजा करायची आहे, कारण तुळशीला देखील माताचा दर्जा दिला गेला आहे. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळी फुलं म्हणजे झेंडूची फुलं अत्यंत प्रिय आहेत आणि तुळशीसुद्धा या दिवशी आपण भगवान विष्णूंना अर्पण करायला पाहिजे. पण तुळशीची जी पानं आहेत ती आपण आदल्या दिवशी तोडून घ्यायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीचे पान तोडले जात नाही किंवा तुळशीला तोडले जात नाही. त्यानंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा एकशे आठ वेळा शक्य नसेल तर कमीत कमी अकरा वेळा आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर विष्णू विष्णू सहस्त्रनाम, विष्णूंचे काही दुसरे मंत्र तुम्हाला येत असतील आणि आपल्याला जर म्हणता येत नसतील तर आपण मोबाईलमध्ये किंवा टेपमध्ये लावून पण आपण ऐकू शकतो. पण बनेल तितकं आपल्याला श्री हरी विष्णूंना प्रसन्न करायचे आहे. या दिवशी त्यांची कृपादृष्टी प्राप्त करून घ्यायची आहे आणि आशीर्वाद मिळवून घ्यायचे आहे. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. विठोबाचे पण स्मरण आपल्याला करायचे आहे. आता आपण जाणून घेऊ की या उपवासाला आपण काय काय खाऊ शकतो. तर या कार्तिकी एकादशीच्या उपवासाला आपल्याला फक्त दूध, फलाहार आणि जर सगळ्यांना शक्य नसेल दूध आणि फलाहारवर राहणं तर ते लोकं साबुदाण्याची खिचडी किंवा भगरीचे पदार्थ, राजगिऱ्याचे पदार्थ, शेंगदाणे, गूळ या गोष्टींचे सेवन करू शकतात. पण या दिवशी आपल्याला अन्न म्हणजेच भात आपल्याला अजिबात खायचा नाही आहे. आपण जर उपवास करू करत नसू तरी पण आपल्याला या दिवशी तांदूळाचे सेवन करायचे नाही, तामसिक पदार्थ आपल्याला सेवन करायचे नाही, आपल्याला सात्विक अन्न घ्यायचे आहे. या दिवशी सात्विक भोजन करायचे आहे. आपल्याला शक्यतोवर आपल्याला उपवासच करायचा आहे, पण जर शक्य नसेल तरी तामसिक भोजन करू नका, कांदा लसण खाऊ नका आणि या दिवशी वांगे आणि मुळा हे पण खाणे टाळले पाहिजे.
एकादशीच्या व्रताचे नियम आपल्याला दशमीपासून पालन करावे लागतात, कारण की दशमीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला सात्विक भोजन करायचे असते. त्यानंतर आदल्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी आपल्याला दूध आणि फळाहार घ्यायचा असतो. पूर्ण भक्तिभावाने पूर्ण मनाने संकल्प घेऊन हे व्रत मनोभावे करायचे असते आणि द्वादशीला आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. म्हणजे म्हणूनच म्हटले जाते की हे व्रत आपल्याला तीन दिवस करायचे असते. या व्रत सोडण्याआधी आपण गरजू व्यक्तींना किंवा ब्राह्मणाला दक्षिणा जरूर द्यावी. यावर्षी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळशी विवाह साजरा होईल. संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त आहे. ज्या घरात तुळशी विवाह होतो तेथे वैवाहिक जीवनातील प्रॉब्लेम जे असतात ते सॉल्व्ह होतात आणि काही प्रॉब्लेम येत नाही. आणि जर कोणी अविवाहित असेल घरात तर त्यांचे विवाह लग्न जुळतात. हे जे तुळशी विवाह होतो म्हणजे तुळशी विवाह झाल्यानंतर सर्व शुभ कार्यांना सुरुवात होते आणि म्हणूनच या तुळशीला देवी मानले जाते, कारण की तुळशी विवाहाच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि तुळशी मातेचे लग्न लावले जाते. प्रत्येक भागात वेगळी प्रथा असते, तर कुठे कुठे शालिग्रामसोबत पण तुळशी मातेचे लग्न लावले जात असते. प्रबोधिनी एकादशीच्या संध्याकाळी शालिग्राम आणि तुळशीचा विवाह होतो किंवा काही ठिकाणी तुळशी मातेचे आणि श्रीहरी विष्णूंचे म्हणजेच बालकृष्णाचे लग्न लावले जात असते. म्हणजेच त्रि तुळशी विवाह संपूर्ण झाल्यानंतर सर्व शुभ कार्यांना सुरुवात होते. त्रिपुरारी पौर्णिमा आणि म्हणजेच कार्तिकी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह हा चालतो. तर यावर्षी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळशी विवाह साजरा होईल. संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह आपण करू शकतो. तर तुळशी विवाह केल्याने आपल्या घरात जर वैवाहिक जीवनात काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह होतात, दूर होतात आणि कोणी अविवाहित मुली किंवा मुलं असतील त्यांचे लग्न जुळतात. म्हणूनच ही जी कार्तिकी एकादशी आहे ती फार महत्त्वाची आहे. ही एकादशी आपण फक्त श्रीहरी विष्णूंना जागे करण्यासाठीच हे व्रत आपण नाही करत, तर आपल्या जीवनात नवीन ऊर्जा, हकारात्मकता, शुभ कार्यांची सुरुवात करण्याचे हे व्रत आहे. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते असा या व्रताचा महिमा आहे आणि सर्वांचा विश्वास पण आहे. तर आजची आपली आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूबवर तुम्ही नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण की तुम्हाला माझे येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तेव्हाच मिळतील जेव्हा तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं असेल. भेटू पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.